साहेब, आपण केतूर पंचायत समिती गणातून विजय संपादन केला, काय सांगा?
आदरणीय नेते अजितदादा पवार साहेब यांना पहिल्यांदा मी आदरांजली अर्पण करतो. आजचा जो हा आमचा विजय झालाय तो आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा, सर्वसामान्य नागरिकांचा विजय आहे. आणि करमाळा तालुक्यामध्ये केतूर पंचायत समिती गणामध्ये म्हणजे टोटल जे करमाळा तालुक्यातले जे गण आहेत त्याच्यामध्ये सर्वाधिक मताधिक्यानं आमचा गण निवडून आलाय. जवळजवळ 2500च्या पुढच्या फरकाने निवडून आलोय मी. आणि आजपर्यंत जी केलेली सर्वसामान्यांची सेवा आहे, जे कष्ट केलेलं आहे, त्या कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटतंय. आदरणीय नेते आदरणीय संजय मामा शिंदे साहेब, आदरणीय नेते जयवंतरावजी जगताप साहेब, आदरणीय रश्मी दिदी बागल साहेब, दिग्विजय भैया, आमच्या पश्चिम गटाचे नेते आदरणीय सविताराजे भोसले साहेब आणि आमचे केतूरचे आमचे बापूनाना पाटील साहेब, या सर्वच देवरावजी नवले असतील, आमचे सर्वच नेतेगण जे असतील, सर्वांनी जो मला या ठिकाणी उत्स्फूर्तपणे आशीर्वाद दिला, त्या सर्वांच्या आशीर्वादाच्या जीवावर या ठिकाणी आमचं कोर्टी जिल्हा परिषद गटातलं आदरणीय वनिता सुभाष आबा गुळवे यांचे जिल्हा परिषदचं सीट पण 4800च्या पुढच्या फरकाने निवडून आलं आणि त्यांच्या बरोबर माझंही सीट 2500च्या पुढच्या फरकाने निवडून आलं. सर्वसामान्यांची कामं करत राहायची आणि आमचा पंचायत समिती जिल्हा परिषद लढवताना आमचा अजेंडाच आहे की सर्वसामान्यांची कामं करण्यासाठी आम्ही या ठिकाणी या सभागृहामध्ये प्रवेश केला.
काय सांगाल, खरं तर निवडणूक या अटीतटीची समज जात होती.
निवडणूक 100% अटीतटीची जरी वाटत असली तरी पश्चिम भागामध्ये बारामती ॲग्रोच्या माध्यमातून सुभाष आबा गुळवेंचं काम मोठे, आदरणीय संजय मामा शिंदे यांनी जो विकास कामं केली ते काम मोठे. यानंतर आमचे जे युतीमधले जे आहेत रश्मी दिदी बागल, नंतर आमचे प्रिन्स भैया बागल यांचाही आम्हाला खूप मोठा आशीर्वाद होता आणि आम्ही जयवंतरावजी जगताप साहेबांचाही या ठिकाणी आम्हाला पूर्ण पाठिंबा होता. त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्यासाठी तन मन धनानं काम केलंय आणि सर्वांचं उतराई झाल्याशिवाय राहणार नाही सर्व मतदारांचं.
विजय कोणाला सांगता?
हा विजय खरं तर आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या चरणी मी अर्पण करतो, कारण निवडणुकीच्या दरम्यान जी घटना घडली ती फार अतिशय खेदजनक आणि दुःखदायक आहे. कार्यकर्त्यांमध्ये जरी उत्साह दिसत असला तरी मी एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मी एक कार्यकर्ता म्हणून निवडून आलोय, एक सर्वसामान्यातला माणूस म्हणून निवडून आलोय. माझ्यावरती विश्वास टाकला आदरणीय संजय मामा शिंदे साहेबांनी, माझ्यावरती विश्वास टाकला सर्व नेते मंडळींनी आणि मला आयुष्यामध्ये फार मोठी इच्छा होती की माननीय अजितदादा पवार साहेबांच्या पक्षातून निवडून यायचं आणि ते आज पूर्ण झाली. त्यामुळे मला म्हणजे विजयाचा आनंद 100% आहे, परंतु आमचे नेतेजी अपघातामध्ये गेले त्याचं निश्चितपणे दुःख आहे.
म्हणजे विजय हा मिळाला, परंतु खरं तर त्या नेत्याचं कुठेतरी कौतुकाची थाप डोक्यावर येणं
100%, कारण आवडीचा नेता होता आणि एक विजय जरी झाला असला किंवा आम्ही जरी निवडणुकीमध्ये जय पराजय असतात, परंतु एक आमच्या पार्टीचा एक प्रमुख माणूस त्या ठिकाणी आज आमच्यात नाहीये, याचं फार मोठं दुःख मनामध्ये आहे.
थाप टाकणारा माणूसच नाही.